निलेश साहेब निवडून आल्यानंतर कुडाल मालवणच्या जो काही विकासाचा बॅकलॉग आहे एक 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 एक, एक सगळ्या गोष्टी भरत चाललेला आहे म्हणून हा पायगुण असतो खरं म्हटलं चांगले लोक सत्तेवर आणि त्या त्या पदावर बसले तर बघा सगळ्या गोष्टी कशा व्हायला हो सुरू होतात कधी <coughs> कधी वाटतं सामंत साहेब आपल्या त्या एअरपोर्टला पण जी ती लावलेली पाठी आहे ना ती बदलायला पाहिजे <laughs> मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे उद्घाटन केलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी केला असल्यामुळे एअरपोर्ट बंद पडतोय मध्ये जाऊन ते पूर्ण दरात ते दगड कसा बदलता येईल त्यावर सरकार म्हणून आम्ही थोडा विचार करायला का पाहिजे कारण बघा कशा गोष्टी होतात आदर्श लोकप्रतिनिधी लोकांच्या इच्छेच्या पलीकडे आणि लोकांच्या हिताच्या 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 पलीकडे आम्ही काहीच सहन करणार ही जी काही मानसिकता आहे त्यामुळे ही अशी कामं होतात कुठल्याच पद्धतीची तडजोड करता कामा नाही मी पहिल्याच दिवसापासून आम्ही सगळेजण प्रशासनाला बोलत प्रशासनाला सांगत आलेलो आहे सगळी माहिती निलेशजीने आपल्या भाषणामध्ये दिली आहे मी लिहूनही घेतलेली आहे